कन्नड खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत आमदार संजना जाधव यांच्या शिवशाही पॅनलने बाजी मारली. कन्नडच्या इतिहासात पहिल्यांदा खरेदी विक्री संघाची निवडणूक आजी माजी आमदारांनी प्रतिष्ठेची केली होती.
माजी आमदार नितीन पाटील, किशोर पाटील, नामदेव पवार, उत्तमसिंह राजपूत, माजी नगराध्यक्ष संतोष कोल्हे, भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय खंबायते, तालुका अध्यक्ष किशोर पवार यांच्या शेतकरी विकास पॅनलचा दारुण पराभव करत एक हाती विजयश्री खेचून आणला. कन्नडच्या इतिहासात पहिल्यांदाच खरेदी विक्री संघाची निवडणूक आजी माजी आमदारांनी प्रतिष्ठेची केली होती. शिक्षक पतसंस्थेच्या हॉलमध्ये सकाळी 8 ते 4 या वेळात मतदान प्रक्रिया पार पडली. सहकारी संस्थेच्या 106 मतांसाठी आणि वैयक्तिक मतदारांसाठी दोन वेगवेगळ्या मतदान केंद्रांची व्यवस्था करण्यात आली होती. 4 नंतर मतमोजणीला सुरुवात झाली. निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर विनय थोटे यांनी विजयी आणि पराभूत उमेदवारांच्या नावाची घोषणा केली. मतमोजणी संजना जाधव यांच्यासह विजयी उमेदवारांची शहरातून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत सभापती डॉक्टर मनोज राठोड, उपसभापती जयेश बोरसे, माजी नगरसेवक काकासाहेब कवडे, बाजार समिती सदस्य साईनाथ मल्हार, माजी नगरसेवक रत्नाकर पंडित, राम पवार, अब्दुल जावेद, आदित्य गर्जे, अशोक वाळुंजे, साळुबा उबाळे, बापू सोनवणे, डॉक्टर सदाशिव पाटील, पंढरीनाथ निकम, महेंद्र कुमार भारतीय, योगेश कवडे, रवींद्र कवडे, कल्याण पवार, संघर्ष बोलधने, श्रीराम घुगे, शिवाजी थेटे, वाल्मिक खैरनार, रमेश गायके यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
पालिका आपल्याला सगळ्यांना सोबत येऊन आपल्याला तालुक्यामध्ये आपल्या सर्वसामान्यांचा आवाज या ठिकाणी आपल्याला पोहोचायचा आहे आणि ह्या मायबाप जनतेची सेवा या ठिकाणी आपल्याला करायची आहे. पुढचा जो विषय राहील तो विषय आपण सगळ्यांनी मिळून ठरवायचा आहे. त्याच्यात फक्त एकटी मी ठरवणार नाहीये, कारण तुम्ही सगळे याच्यामध्ये आहे, गंगवाल काका असतील, आमचे बैनाडे काका असतील, जाधव काका असतील, सगळेच हे सगळे जी लोक आहेत ही अनुभवी लोक आहेत आणि ह्या अनुभवी लोकांना विचारात घेतल्याशिवाय कुठलीही गोष्ट या ठिकाणी होणार नाही, कारण मी त्यांच्यापेक्षा लहान आहे आणि मी लहान असल्यामुळे त्यांचा अनुभव या ठिकाणी माझ्यापेक्षा जास्त आहे. त्याच्यामुळे सगळेजण मिळून जे ठरवतील तेच या ठिकाणी होईल. या ठिकाणी बाकीचे राजकारण आतापर्यंत आपल्या तालुक्यामध्ये झालं, खुनशी राजकारण, जातीपातीचं राजकारण, अजून वेगळ्या पद्धतीचं राजकारण, ते राजकारण इथून पुढे होणार नाही. आपल्या तालुक्यामध्ये एकच राजकारण या ठिकाणी होणार आहे, ते म्हणजे सर्वसामान्याचं राजकारण आणि विकासाचं राजकारण. याच्या पलीकडे कुठलीही गोष्ट या ठिकाणी होणार नाही. त्याच्यामुळे आपण सर्वांनी जो विश्वास आमच्या पॅनलवर दाखवला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करते. प्रत्येक उमेदवारांनी आपापल्या गावामध्ये जायचं आणि कुठल्याही प्रकारचा दुसऱ्यांना त्रास होईल असं या ठिकाणी वागायचं नाही. मला माहिती आहे की पुढचं पॅनल जर निवडून आलं असतं तर आज तुम्हाला कोणाला गावात जायची जागा राहिली नसती, असा वेगळ्या प्रकारचा जल्लोष त्यांनी केला असता. परंतु आपण समजदार लोक आहोत सगळे, त्याच्यामुळे आपल्यामुळे कुणाला त्रास होणार नाही असं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी वागायचं आहे. म्हणून एकदा परत आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करते आणि जो विश्वास आपण माझ्यावर टाकलेला आहे, माझ्या पॅनलवरती, माझ्या सगळ्या उमेदवारांवरती टाकलेला आहे, तर तुमच्या विश्वासाला कदापिही तडा जाऊ देणार नाही असाच शब्द आपल्याला देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.